मी सोमवार दिनांक पंधरा एप्रिलला सकाळी अकरा वाजता कोल्हापूरला उमेदवारी अर्ज दाखल करणार हे काळानंतर तातडीनं सरकारच्या हालचाली झाल्या आणि जाणीवपूर्वक जयशिंगपूर परिसरातील दोनशे कार्यकर्त्यांना आंदोलन केलं तुमच्यावर गुन्हे दाखल आहेत म्हणून सोमवारीच पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्याच्या तातडीच्या नोटीसा काढलेल्या आहेत एक प्रकारे पोलीस खात्यामार्फत सरकार रडीचा डाव खेळते म्हणजे अर्ज भरायला कुणी जाऊ नये त्या कार्यकर्त्यांना जामीन देणं कोर्टात हजर करणं या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी गुंतून राहावं अशा प्रकारचा रडीचा डाव चालू आहे पण आम्ही कुणीही पंधरा एप्रिलला पोलीस स्टेशनमध्ये जाणार नाही पोलिसांना आणि सरकारला जे काही करायचं ते विशाल करावं अशा प्रकारचा रडीचा डाव कळून किंवा यंत्रणेचा वापर करून पोलिसांचा वापर करून ही चळवळ दबणार नाही साखर कारखानदारांना गाडल्याशिवाय आणि ज्या सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करून पन्नास आणि शंभर रुपये देण्याबद्दल आम्हाला फसवलेला आहे त्या सरकारलाही आम्ही सोडणार नाही आणि साखर कारखानदारांनाही सोडणार नाही हे पैसे वसूल केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही हे त्यांनी ध्यानात ठेवावं आ आ क बदु। कणीदार <laughs> <laughs> <कुकु। खमंग। laughs> <laughs> <कुकु। laughs> अगदी घरच्यासारखं सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप ताज्या घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका